न्याय द्या. सर्वांनी घोषणा द्यायचे, न्याय द्या, न्याय द्या. रुपाली ताईच्या मारेकऱ्यांना.
साक्री तालुक्यातील महिर गावात चौदा वर्षीय रुपाली सरक या अल्पवयीन मुलीची अपहरणानंतर निर्घृण हत्या करण्यात आली. पोलीस प्रशासनावर गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केल्याचा नागरिकांचा आरोप असून संतप्त जनसमुदायाने साक्रीत मोर्चा काढला. नागरिकांनी आरोपींना फाशीची व बेजबाबदार अधिकाऱ्याचे निलंबन करण्याची मागणी केली आहे. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील महिर गावात चौदा वर्षीय रुपाली सरक या अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचार व निर्घृण हत्येच्या घटनेने परिसर हादरला आहे. बावीस ऑक्टोबर रोजी इच्छापूर येथील यात्रेला गेलेल्या रुपालीचे काही नराधमांनी अपहरण करून तिच्यावर अत्याचाराचा प्रयत्न केला. तिने विरोध केल्यावर तिच्या डोक्यावर वार करून हत्या करण्यात आली व मृतदेह राष्ट्रीय महामार्गाजवळील एका हॉटेलच्या परिसरात टाकून आरोपी फरार झाले. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली असून साक्री शहरातून हजारोच्या संख्येने नागरिकांनी मोर्चा काढला आणि पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केले. आंदोलनकर्त्यांनी स्थानीय लोकप्रतिनिधी व पोलीस प्रशासनावर गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केल्याचा आरोप केला आहे.
रुपाली ताईला बावीस तारखेला जी निर्घृण हत्या करण्यात आली त्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे. त्यामुळे साक्री तालुक्यातील सर्व सर्व समाजातील लोक रस्त्यावर उतरले. मोबाईलच्या एक मेसेजवर सर्व महिर गावातील सर्व आमच्या आया बहिणी असतील, परिसरातील सर्व भाऊबंद असतील, रुपाली ताईला न्याय भेटला पाहिजे. या अनुषंगाने आज या साक्री तालुक्याच्या पोलीस स्टेशनवर आपण धडक मोर्चा काढलेला आहे. त्या मोर्चाच्या माध्यमातून या मारेकऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम जे साक्री तालुक्याच्या आमदारांनी केलेलं आहे त्यांचा पहिले आपण निषेध करू. एक महिला आमदार असून या मारेकऱ्यांना कसं कमीत कमी शिक्षा होईल असं पोलीस प्रशासनावर दबाव आणून आणि त्यांना शिक्षा कमी झाली पाहिजे आणि त्यांचा त्या मुलीचा ऍक्सिडेंट दाखवा अशी या आमदार महोदयांची शिफारस पोलिसांना दबाव आणून करण्यात आली होती. काल हा सायंकाळाचा घटना क्रमांक आहे. आम्हाला जेव्हा समजलं पोलीस प्रशासनावर दबाव येत आहे तर आम्ही गावामध्ये लगेच प्रमुख लोकांनी मिटिंग घेतली आणि त्यांना सांगितलं का पोलिसांवर दबाव आणण्याचं काम करतायत. या पोलीस प्रशासनावर दबाव आणण्याचं काम या साक्री तालुक्याचे ग्रामीण डीवायएसपी संजय बाबळे म्हणून आहेत, त्यांनी या प्रशासनावर दबाव आणून या मारेकऱ्यांना जे पाच सहा मारेकरी आहेत कोण, त्यांना वाचवायचा प्रयत्न केला आणि एकच मारेकरी दाखवायचा आणि तो बी ऍक्सिडेंट दाखवायचा, म्हणजे दुसऱ्या दिवशी जामीन झाली पाहिजे, असा हा सर्व त्यांचा कट रचला गेलेला होता.
आई वडील जे आहे ते तक्रार देण्यासाठी बसलेले आहेत. तुमची जशी मागणी आहे तशाच पद्धतीत तक्रार आम्ही दाखल करतो आहे. मर्डरचाच गुन्हा आम्ही दाखल करतो आहे. आलं तुमचं, झालं क्लिअर तुमचं? हा, आता सेक्शन एकशे तीन राहील, तीनशे दोन आता राहिलेलं नाही. आलं तुमच्या लक्षात? हा. तक्रार दाखल करायला कमीत कमी तीन तास लागतात.
संतप्त नागरिकांनी गुन्हेगारांना फाशीची शिक्षा व राजकीय दबावाखाली होत असलेली चौकशी थांबवण्याची मागणी केली आहे. पोलिसांकडून सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू असल्याचे सांगण्यात आले. मात्र नागरिकांनी हा अपघात नसून नियोजित घातपात असल्याचा ठाम आरोप केला आहे. धनश्री कलाल, आवाज इंडिया, साक्री.